लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बेल बटन दाबा.
नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरमुरेचे लाडू बनवणार आहोत. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला एक चमच तूप टाकायचे आहे. आता आपण याच्यामध्ये अडीचशे ग्राम गूळ घालत आहोत. हा गूळ आपल्याला विरघळायचा आहे. मी मीडियम गॅस ठेवलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला गूळ विरघळायचा आहे. आता आपण गॅस स्लो करूया. आता स्लो गॅसवरती पूर्ण गूळ विरघळायचा आहे. गूळ विरघळल्याच्या नंतर एक मिनिट आपल्याला स्लो गॅसवरती पाक असाच तयार करायचा आहे. एक मिनिटानंतर आपण गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये शंभर ग्राम कुरमुरे टाकायचे आहेत. मी शंभर ग्राम कुरमुरे आणि अडीचशे ग्राम गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जर गूळ कमी जास्त करायचा असेल तर तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ कमी किंवा जास्त घेऊ शकता. थोडे थोडे कुरमुरे टाकायचे आणि मिक्स करायचे आहे. अशा पद्धतीने सर्व कुरमुरे आपल्याला गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व कुरमुरे गुळाच्या पाकामध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण लाडू बनवूया. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाणी हाताला लावायचं आणि लाडू बनवायला घ्यायचे आहेत. जर तुम्ही पाण्याऐवजी हाताला तेल किंवा तूप लावलं तर हाताला गुळाचा चटका बसू शकतो. पाण्याच्या वापराने हाताला चटका बसत नाही व लाडूही आपले पटापट वळवता येतात. अशा पद्धतीने सर्व लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. कुरमुऱ्याचे लाडू आपल्या लहानपणी आपणही खात होतो आणि आता आपले लेकरही हे लाडू आवडीने खातात. लाडू बनवताना कढईला आणि चमच्याला गूळ लागलेला असतो. अशा वेळेस थोडंसं गरम पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि चम्मच आणि कढई त्या गरम पाण्याने अशा प्रकारे स्वच्छ करायची. त्यामुळे लवकरात लवकर कढईला आणि चमच्याला लागलेला गूळ निघतो. तुम्हाला जर माझी घरगुती रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि बाजूचं लाल बटन दाबून चॅनेलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेल बटनही दाबा, जेणेकरून मी जे नवीन घरगुती व्हिडिओ टाकेल, अपलोड करेल ते सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.